आपल्या हक्काचं जैत न्यूज, बातम्यांच्या दोन पाऊल पुढे. विशेष घडामोडीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे.
नमस्कार, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती सोलापूर शहर शाखेचे कार्यकर्ते आम्ही जमलेलो आहोत. मी डॉक्टर अस्मिता पालगावकर, सोलापूर शहर शाखेची कार्याध्यक्ष. माझ्यासोबत ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत ग्रंथमित्र कुंडलिक मोरे सर, छाया मोरे मॅडम, त्याच पद्धतीने शकुंतला सूर्यवंशी मॅडम, मधुरा सलवारू मॅडम, डॉक्टर राजेंद्र सिंह लोखंडे आणि आर डी गायकवाड अशी आमची सगळी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांची टीमच येथे आलेली आहे या सगळ्या गोष्टीचा छडा लावण्यासाठी. आणि आज या पद्धतीने आम्ही इथे या रेल्वेच्या बोर्डवरती जी बाहुली होती, काळी बाहुली आणि मुखवटा, आणि ज्याच्यावरून लोकांमध्ये गैरसमज, अफवा पसरवण्यास सुरुवात झाली होती, ते आज या पद्धतीने काढून टाकलेलं आहे की जेणेकरून याच्या पुढे कुणालाही त्याबद्दल काहीही शंका उपस्थित होऊ नये. आणि या सगळ्या चर्चांना आणि अफवांना इथेच आम्ही अशा पद्धतीने पूर्णविराम दिलेला आहे. धन्यवाद. आज इथे सोलापुरात होटगी रोडचा जो पूल आहे, जो डीमार्ट आणि होटगी रोड याच्या मधोमध येतो, या ठिकाणी या आसरा पुलाच्या इथे आम्ही जमलेलो आहोत. आणि इथे वरती तुम्हाला जसं दिसत असेल की रेल्वे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनचा एक बोर्ड आहे. त्या बोर्डवरती त्या बांधकामासंदर्भामध्ये डिटेल्स लिहिलेले आहेत आणि त्या बोर्डवरती एक काळी बाहुली आणि एक काळा मुखवटा बांधलेला आहे आणि याच्यावरून नागरिकांमध्ये गैरसमज, अफवा, अनेक चर्चा चालू आहेत आणि त्यासाठी अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडे तक्रारी आल्या होत्या आणि म्हणून आज आम्ही इथे आलोय. आणि इथल्या आसपासच्या सगळ्या नागरिकांमध्ये जेव्हा आम्ही चौकशी केली तेव्हा आम्हाला असं आढळून आलं की त्या ज्या काळ्या बाहुल्या आहेत त्या संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष श्याम कदम यांनी लावलेल्या आहेत. आम्ही त्यांच्याकडे विचारपूस केल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की त्यांनी या आसरा पुलाच्या रुंदीकरणाचं काम झालेलं नाही. अनेक दिवसांपूर्वीपासून तो निधी मंजूर करण्यात येऊन सुद्धा अजूनपर्यंत त्या पुलाचं काम झालेलं नाहीये आणि या गोष्टीचा निषेध म्हणून त्या बाहुल्या बांधलेल्या आहेत. त्याच्या मागे त्यांचा कोणताही अंधश्रद्धा पसरवण्याचा हेतू नाही असं त्यांनी आम्हाला स्पष्टपणे सांगितलं. तेव्हा आम्ही त्यांच्याबरोबर सामंजस्याने चर्चा केली असता आम्ही त्यांना कळवण्यात कळवलं की अशा पद्धतीने काळ्या बाहुल्या बांधणं, मुखवटे बांधणं हे अंधश्रद्धांना तुम्ही प्रोत्साहन दिल्यासारखं आहे. तेव्हा तुम्ही जो काही निषेध व्यक्त करताय त्याला आमचं समर्थनच आहे. या आसरा पुलाचं काम लवकरात लवकर व्हायला हवं. नागरिकांची जी गैरसोय होतीये ती सुद्धा आपण टाळायला पाहिजे. स्मार्ट सोलापूर जिथे आपण म्हणतो तिथे आपल्या स्मार्ट सोलापूरमधले सर्व रस्ते रस्ते पूल या हे अद्ययावत असावेत, त्याचं रुंदीकरणाचं काम झालेलं असावं, याचं आम्ही समर्थनच करतो. परंतु अशा पद्धतीने बाहुल्या लावून जर समजा तुम्ही निषेध व्यक्त करत असाल तर ते कुठेतरी काहीतरी चुकीचं आहे. आणि म्हणून आम्ही त्यांना विनंती केली की या ज्या बाहुल्या आहेत त्या आम्ही आता काढून टाकत आहोत. तर त्यांनी या सगळ्या गोष्टीला समर्थन दिलं, त्याबद्दल मी संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष राम कदम यांचं श्याम कदम यांचे हार्दिक आभार मानते. त्यांनी असं सांगितलं की आम्ही कधीही कुठलीही अंधश्रद्धा पसरवण्याचं काम करत नाही, या पुढेही करणार नाही. आणि जर समजा तुम्ही या बाहुल्या काढून टाकल्या तरी सुद्धा आमचा काहीही हरकत नाही. आणि या सामंजस्याने झालेल्या चर्चेनंतर आज अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे सर्व कार्यकर्ते मिळून आम्ही या ज्या बाहुल्या लटकवलेल्या आहेत त्या काढून टाकणार आहोत. त्यामागचा हेतू हाच आहे की समाजामध्ये कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा, गैरसमज, अफवा ह्या पसरवू नयेत आणि म्हणून आज इथे आम्ही सर्वजण जमलेलो आहोत. आसपासच्या नागरिकांना सुद्धा आम्ही याबद्दलचं प्रबोधन केलेलं आहे. अनेक नागरिकांनी सांगितलं की आम्हाला याबद्दल काहीही माहिती नाही, परंतु आम्हाला सखोल चौकशी केल्यानंतर या बाहुल्या कुणी लावल्या, कशासाठी लावल्या हे कळालेलं आहे. अर्थात त्यांचा हेतू या बाहुल्या लावण्यामागचा काहीही चुकीचा नव्हता, परंतु अशा पद्धतीच्या बाहुल्यांचा वापर करणं हे चुकीचं आहे आणि तुम्ही याच्या पुढे निषेध करताना काही वेगळ्या मार्गाने करा, अशी सूचना सुद्धा आम्ही अगदी विनम्रपणे संभाजी ब्रिगेडना दिलेली आहे. त्याबद्दल आम्ही त्यांचेही आभारी आहोत, त्यांच्या सहकार्याबद्दल. आणि आता मी सर्व कार्यकर्त्यांना विनंती करते की आता आपण सगळेजण मिळून या बाहुल्या काढण्याचं काम करूया. धन्यवाद.
आम्हाला
मी काढून टाकतो.
आम्हाला सगळे
इकडं होय.
हे उन्हामुळे हे होतं जरा, थोडस सावलीत जाऊन काढा.
हा, नाही होत नाही, त्यांच्याकडे ऊन आहे ना.
या की, या की, या की, सगळे सगळे या ना.
बोला सर.
जय जाऊ. मी श्याम कदम, संभाजी ब्रिगेड पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष. काही दिवसापूर्वी या आसरा पूल रुंदीकरणाच्या दिरंगाईमुळे संभाजी ब्रिगेडच्या वतीने या ठिकाणी जो आपण बोर्ड लावलेला दिसत आहे, सुमारे दीड वर्षापूर्वी हा बोर्ड लावलेला होता. बोर्ड लावून सुद्धा या आसरा पुलाच्या रुंदीकरणासाठी शासनाचा निधीसुद्धा मंजूर होता. दीड वर्ष झालं तरी महानगरपालिका आणि रेल्वे प्रशासन यांच्यामुळे हे काम रेंगाळलेलं होतं. अशा मस्तवाल काळ्या मनाच्या नागरिकांना त्या प्रशासनाला चा निषेधार्थ संभाजी ब्रिगेडच्या वतीनं या ठिकाणी बोंबाबोंब आंदोलन केलं होतं आणि या बोर्डाजवळ बोर्डाजवळ आम्ही हे पाहिलं एक उपहात्मक निषेध म्हणून लावला होता. संभाजी ब्रिगेड ही विज्ञानवादी संघटना आहे. अंधश्रद्धा, रूढी, परंपरा याला सक्त विरोध करणारी संघटना आहे. आज अंधश्रद्धा निर्मूलनचे आमचे सर्व भगिनी या ठिकाणी आले आणि तात्काळ आम्ही शंभर टक्के की अशामुळे एखादी अंधश्रद्धा बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे आम्ही इथं लावलेली जी बाहुली होती किंवा हे प्रतिकात्मक आंदोलन केलं होतं ते काढून टाकलेलं आहे. त्यामुळे याच्या पाठीमागचा आंदोलनाचा उद्देश एकच होता की या लोकप्रतिनिधीला, रेल्वे प्रशासनाला आणि संबंधित महानगरपालिका अधिकाऱ्यांना जाग यावी एवढाच उद्देश होता.